प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना. आज रोजी वसमत उपविभाग यांच्या वतीने वसमत शहर पोलीस स्टेशनजवळ महावीर चौक येथे ग्राहकांना प्रधानमंत्री सूर्यघर योजनेबद्दल माहिती देण्यात आली व या योजनेचा सर्व ग्राहकांनी लाभ घेण्याचे आवाहन माननीय कार्यकारी अभियंता मुंगारे साहेब यांनी केले आहे. यावेळी या कार्यक्रमास माननीय कार्यकारी अभियंता मुंगारे साहेब, उपकार्यकारी अभियंता नंदसाहेब, सहाय्यक अभियंता गच्छे साहेब, नागेश साखरे, एमलवाड, टाकसाळ, एलपडवाड साहेब, शिवप्रसाद रोकडे, तिवारी साहेब, गडपवार मॅडम हे सर्व कर्मचारी वृंद आणि सोलार एजन्सीचे प्रतिनिधी बंडू कोटे, प्रदीप शिंदे, राजाराम कदम हे सर्व उपस्थित होते. तसेच उपविभाग वसमत यांच्या वतीने सर्व ग्राहकांना विनंती करण्यात येते की प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा फायदा घेऊन वीज बिल मुक्त व्हावे. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
पहिलं तर मी तुम्हाला घरगुती ग्राहकांसाठी सांगतो. आपल्याला हे जे प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना हे घरगुती ग्राहकांसाठी खूप चांगली योजना आहे. माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून आलेली ही आपली योजना म्हणजे आपल्याला घरावर सौर ऊर्जा, छतावरील सौर ऊर्जेसाठी आपण 1 किलोवॅट, 2 किलोवॅट किंवा 3 किलोवॅट अशा कुठल्याही प्रकारे आपण त्याच्यावर सौर ऊर्जेचं कनेक्शन घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला 1 किलोवॅटसाठी 30,000चं सबसिडी आहे, 2 किलोवॅटसाठी 60,000ची सबसिडी आहे आणि 3 किलोवॅटच्यावर कुठलंही तुम्ही कनेक्शन घेणार त्यासाठी 78,000ची लिमिट आहे. ती लिमिट तुम्हाला ती तेवढी सबसिडी भेटणार आहे. आणि हे कनेक्शन घेणं अत्यंत सोपं आहे. आपल्या ह्या वेबसाईटवर त्याचं एनरोलमेंट करायचं आहे, तुम्हाला वेंडर सिलेक्शन, एजन्सी सिलेक्ट करायची आहे आणि त्याप्रमाणे तुमचं ते काम झाल्यावर, ते इन्स्टॉलेशन झाल्यावर तुम्हाला 8 ते 10 दिवसात हे सगळी सबसिडीची अमाऊंट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि त्यासाठी मुख्य म्हणजे राष्ट्रीयकृत बँकेकडून तुम्हाला कर्जाची सोय उपलब्ध आहे. म्हणजे 2 लाखापर्यंत जर तुमचं काही असेल तर त्याला नियर अबाउट 90% राष्ट्रीयकृत बँके म्हणजे SBI असो, कुठली राष्ट्रीयकृत बँक असो, त्यांच्याकडनं तुम्हाला कर्जाची सोय उपलब्ध आहे. आणि 2 लाखाचं जर वर असेल त्याचं पण काही 80% वगैरे परत तुम्हाला सोय उपलब्ध आहे. म्हणजे 90% तुम्हाला कर्ज उपलब्ध आहे. त्याच्यामुळे या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही माझी सर्वांना विनंती आहे आणि प्रत्येक घरावर सौर ऊर्जा बसलं पाहिजे अशी माझी विनंती आहे सगळ्यांना.